राज्याचे कृषी मंत्री manikrao kokate गेल्या काही दिवसांपासून वादग्रस्त वक्तव्य करत असल्याचं पाहायला मिळतंय. काही दिवसांपूर्वी manikrao kokate यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून एक विधान केलं होतं. त्यानंतर त्यांच्यावर राज्यभरातून टीका झाली होती. आता नुकतंच कृषी मंत्री कोकाटे यांनी पुन्हा एक वादग्रस्त वक्तव्य केल्याने नव्या वादाला तोंड फुटले. नेमकं ते काय म्हणाले आहेत आणि त्यानंतर कोणकोणत्या प्रतिक्रिया आल्यात तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्याच्या दौऱ्यामध्ये नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करताना कृषी मंत्री manikrao kokate यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. हार्वेस्टिंग झालेल्या पिकांचे पंचनामे करून काय करणार, ढेकळांचे पंचनामे करायचे का, असा सवाल करून त्यांनी शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या होत्या. राज्यामध्ये अवकाळी पावसामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असताना आणि शेतकरी मदतीसाठी आशेनं सरकारकडे पाहत असताना कोकाटे यांचे असे वक्तव्य वादग्रस्त ठरते. त्यांच्या या वक्तव्यावरून विरोधकांनी जोरदार हल्लाबोल केलाय. एकीकडे ढेकळांच्या पंचनाम्यांचं त्यांचं वक्तव्य चर्चेत असतानाच कोकाटे यांनी पुन्हा एकदा वाद निर्माण करणारी टिप्पणी केली होती. कृषी मंत्रीपद म्हणजे ओसाड गावची पाटीलकीच आणि मला हे खातं दिलंय असं ते म्हणाले होते. कोकाटे यांच्या वक्तव्यावरून टीका झाल्यानंतर त्यांनी त्यावर स्पष्टीकरण दिलं होतं. मी असं काही बोललोच नाही असे म्हणत त्यांनी सारवासारव केली. manikrao kokate यांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर आता उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी मंत्री कोकाटे यांची कान उघडणी करत एक मोलाचा सल्ला दिलाय.
मागेही माणिकरावांना सांगितलं की शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असं वक्तव्य होता कामा नये. त्याच्यामध्ये आता शेवटी तो आपला बळीराजा आहे, तो लाखाचा पोशिंदा आहे. त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी आता आम्हालाही माहिती आहे, आम्ही पण शेतकरी आहोत, परंतु काही गोष्टी बोलून कशाला दाखवायच्या, मनात ठेवायच्या. त्यांना अजून सवय नाही मनात ठेवायची, त्याच्यामुळे असलं होतं.
महागात पडतं दादा हे.
फार महाग, आता मला जास्त महागात पडतंय.
एवढेच नाही तर यापूर्वी देखील manikrao kokate यांनी वादग्रस्त विधानं करून वाद ओढवून घेतला होता. manikrao kokate यांनी शेतकऱ्यांवर असा आरोप केला होता की काही शेतकरी मुद्दाम कर्जफेड टाळतात जेणेकरून त्यांना कर्जमाफीचा लाभ मिळेल. या विधानामुळेही शेतकरी संघटनांनी तीव्र प्रतिक्रिया दिली होती आणि सरकारने कोकाटे यांच्या वतीने माफी मागितली होती. या सर्व विधानांमुळे कोकाटे यांच्यावर शेतकरी संघटनांकडून आणि विरोधकांवरून टीका व्यक्त केली जात होती आणि त्यामुळे नंतर कोकाटे यांनी माफी सुद्धा मागितली होती. पण मी असं बोललो नाही या भूमिकेवर ते नेहमीच ठाम असताना सुद्धा पाहायला मिळत आहेत. त्यामुळेच ajit pawar यांनीही कोकाटे यांना काही गोष्टी मनात ठेवायच्या असतात असा मोलाचा सल्ला दिलाय. या सल्ल्याचे पालन येत्या काळात कोकाटे यांनी केले तर नक्कीच त्यांच्या अडचणी दूर होतील, मात्र त्यासाठी त्यांना हा सल्ला आचरणात आणावा लागणार आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी त्यांच्या स्वभावात गेल्या काही दिवसांमध्ये खूप बदल केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. विशेषतः लोकसभा निवडणुकीनंतर ajit pawar यांनी त्यांच्या स्वभावात केलेला बदल जाणवून येतोय. नेहमीच वादग्रस्त वक्तव्य करणारे कृषी मंत्री manikrao kokate त्यांच्या स्वभावात कधी बदल करणार हा प्रश्न सर्वांना आता सतावतोय. ajit pawar यांनी दिलेला सल्ला कोकाटेंच्या कितपत पचनी पडणार याची उत्सुकता आता सर्वांनाच लागली आहे. राज्याचं राजकारण असं वेगवेगळ्या स्थितीमध्ये बदलत असताना आता manikrao kokate यांनी केलेलं वक्तव्य खरं तर चर्चेचा विषय आहे, कारण ते नेहमीच कोणतं ना कोणतं विधान करून, वादग्रस्त विधान करून चर्चेत येत असतात आणि त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांच्या भावना सुद्धा दुखावल्या गेल्याचं चित्र आहे. तर अशातच आता खरं तर एकीकडे बघायला गेलं तर ajit pawar हे सुद्धा कोणत्या तरी विधानावरून चर्चेत यायचे. त्यांचा आता मिश्किल स्वभाव असेल किंवा आता दुसऱ्या कोणत्या गोष्टी, काही गोष्टी आहेत त्या कुठेतरी आता हसून बोलतायत, त्याच्यामुळे आता कुठेतरी ते सुरुवातीला जे रागावताना जे ajit pawar दिसायचे ते आता दिसत नाहीयेत. तर हा जो ajit pawar यांनी जो स्वतःमध्ये बदल घडवून आणलाय तसाच बदल आता manikrao kokate यांच्यामध्ये होईल का, याबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.